राहुडघाटाचा शाप कायम, पुन्हा रक्ताने माखला रस्ता. तोच घाट, तीच चूक, पण प्रश्न एकच, अजून किती? राहुडघाटात अपघातांचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाही. प्रशासनाचे ढिम्म दुर्लक्ष आणि दुरुस्तीच्या कामांचा बोजवारा अखेर एका निष्पाप चालकाचा जीव घेतलाच. सोमवारी दिनांक तेरा ऑक्टोबर रात्री साडे अकराच्या सुमारास नाशिकहून मालेगावकडे जाणारा ट्रक ट्रेलर क्रमांक एच आर चौऱ्याहत्तर बी सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी राहुड घाटाच्या वळणावर उतराईत असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ट्रेलर रस्त्याच्या कडील भिंतीवर जोरदार आदळला. धडकेचा आवाज एवढा भीषण होता की परिसर हादरून गेला. ट्रेलरचा अक्षरशः चक्काचूर झाला असून चालकाचा जागीच मृत्यू झालाय. बजरंग रुग्णवाहिका आणि स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली, परंतु चालकाला बाहेर काढेपर्यंत सर्व संपले होते. गेल्या आठवड्यातच प्रेस क्लब उमराणे यांच्या माध्यमातून घाट रस्त्याच्या दुरुस्तीबाबत उपोषण झाले होते. अधिकाऱ्यांनी काम तातडीने सुरू करू असे आश्वासन दिले होते, पण नेहमीप्रमाणेच ती आश्वासने कागदावरच राहिली. आज पुन्हा एका जीवाची आहुती गेल्यानंतर नागरिकांचा उद्रेक. अजून किती बळी गेले की प्रशासनाला जाग येणार, असा थेट सवाल नागरिकांनी केलाय. चालकाची मान ट्रकच्या पत्र्याने कापल्याने सांगितले जात असून या भीषण घटनेने परिसरात संताप उसळलाय. स्थानिक नागरिक आणि प्रेस क्लब उमराणे यांनी प्रशासनाला इशारा दिलाय की तातडीने रस्त्याचे काम सुरू करा, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू तीव्र आंदोलन करू. राहुडघाट प्रशासनाच्या बेफिकिरीचा बळी ठरत आहे आणि हा बळी थांबला नाही तर पुढचा क्रमांक कोणाचा हे सांगताच येणार नाही. या ट्रेलरमध्ये लोखंडाचे दहा टन वजनाचे एकूण आठ पीसेस होते. धडकेनंतर या लोखंडी वस्तू रस्त्याच्या दोन्ही बाजूंना फेकल्या गेल्या. सुदैवाने समोरून कोणतेही वाहन येत नसल्याने मोठी दुर्घटना टळली, अन्यथा दुसऱ्या बाजूच्या वाहनांना अपघात होऊन जीवितहानी झाली असती. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.